RSS असं दोघंही म्हणतात की आम्ही असणारं हिंदू धर्माचे प्रतिनिधी आहोत. पहिला प्रश्न आमच्यासमोर हा येतो की मेजॉरिटी जनता ही पूर्णपणे हिंदू आहे आणि मग धार्मिक राजकारण कशासाठी याचा खुलासा अजून कुठेच मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जी काही वक्तव्य आणि कारवाया 10 वर्षामध्ये झाल्या त्यातून इतिहासातलं जे भांडण आहे, वैदिक परंपरा विरुद्ध संत परंपरा, याचीच पुनरावृत्ती आत्ताही दिसायला लागलेली आहे. संतांनी जी सामाजिक विचारसरणी म्हणजे चार्वकापासून ते असणारं तुकाराम महाराजापर्यंत ज्याची मांडणी केली ती सामूहिक आणि व्यक्ती स्वातंत्र्य या दोन मुद्द्यांना आधारित होती. दुर्दैवाने वैदिक धर्मातली सामाजिक रचना ही व्यक्ती स्वातंत्र्य आणि सहजीवन याला नाकारते. संतांच्या विचारावरती आधारित जे संविधान आहे त्याच्या विरोधात आपल्याला RSS आणि BJP या ठिकाणी दिसते. उद्याची संविधान कशी असेल याच्याबद्दल ते चर्चा करत नाही, पण जे काही सूचक वक्तव्य येते त्यातून हिटलरशाहीशी आधारित किंवा हिटलरशाहीला पुरस्कृत करणारी घटना असेल. याचं कारण की मी जसं म्हणाल की वैदिक रचने, सामाजिक वैदिक विचारसरणीच्या सामाजिक रचनेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य नाही आणि सामूहिक जीवन नाही, तर आम्ही सांगू तसं जगा, आम्ही सांगू तसंच झालं पाहिजे, अशी जी वृत्ती आपल्याला दिसते तीच उद्याच्या नवीन घटनेचा पायखंड असेल, पाया असेल, असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. म्हणून सिस्टमॅटिकली आणि अत्यंत सावध, कॅल्क्युलेटिव्ह, जाणीवपूर्वक या हिटलरशाहीला मानणार नाही. ती देशाच्या बाहेर कशी जातील अशी परिस्थिती निर्माण केली. ते 2013पर्यंत देशाचं नागरिकत्व सोडून देणाऱ्यांची संख्या ही 7200 होती. 7200 होती. पण 2014पासून ते 18/2/2024 पर्यंत, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत 24 लाख कुटुंब आणि तेही हिंदू कुटुंब की ज्यांची मालमत्ता ही किमान 50 कोटी असेल, अशांना मजबूर करून देश सोडायला लावलं आणि त्यांनी सुद्धा.